नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या एक्झाम analysis सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या महिला बालविकासच्या एक्झाम analysis सिरीजला तुम्ही फार भरघोस असा प्रतिसाद दिला आणि तोच प्रतिसाद आता अंगणवाडी मुख्य सेविकाला देखील मिळतोय, तर त्याचा देखील आपला analysis नक्कीच असणार आहे. 4 मार्च पासून सुरू होणाऱ्या समाज कल्याणसाठी देखील analysis तुम्हाला याच चॅनलवर जे आहे तर ते बघायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला आजच जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पेपर कसा होता, तर पेपरमध्ये बदल झालेला आहे मित्रांनो, कारण की जे 10 फेबला जो पॅटर्न होता, 10, 11 बाकीच्या दिवसांमध्ये 2-3 दिवसांमध्ये जो काही पॅटर्न होता तर तो पॅटर्न आणि आजचा पॅटर्न मध्ये फार फरक आहे. म्हणजे हा पॅटर्न थोडासा अवघड आहे. आता अवघड करण्याचं कारण असं पण असू शकतं की खूप साऱ्या मुलांना प्रश्न कळालेले आहेत, पॅटर्न कळालेला होता, मग असं होऊ शकतं ना की या शिफ्टच्या मुलांना 17च्या मुलांना खूप वेळ भेटला, म्हणजे 10 पासून 17 पर्यंत वेळ भेटला, मग ते अभ्यास करून यांच्यापेक्षा जास्त गुण घेऊ शकतात, यांच्यापेक्षा जास्त गुण घेतल्यामुळे ते सिलेक्ट होऊ शकतात. मग असं होऊ नये म्हणून TCS काय करतं, शेवटी शेवटी जेव्हा येतं ना तर पूर्ण पॅटर्नच चेंज करण्याचा प्रयत्न करतं. आणि कसा पॅटर्न चेंज झालेला आहे, काय काय नवीन टॉपिक इंट्रोड्यूस झालेले ते पण आता जे आहेत तर ते पुढे पाहणार आहोत. तर पेपर जो होता ना तर तो मध्यम होता, सोपा नव्हता. तेच जर तुम्ही 10 फेबचा पेपर पाहिला ना तर सगळ्या मुलांचं म्हणणं होतं की हा पेपर थोडा सोपा होता, कारण की तो नवीन असतो, कोणाला माहित नसतं काय विचारणार आहेत काही नाही, तर त्यांच्यासाठी हा सोपा गेला. परंतु 17च्या आजच्या मुलांना पेपर मात्र थोडासा मध्यम वर्गाचा होता असं आपण म्हणू शकतो. बघा मराठीमध्ये काय जे आहे तर ते बदल झाले नाही, परंतु काही उमेदवारांनी सांगितल्यानुसार उतारा हा इथं विचारलेला आहे. आता एक्झॅक्ट आपल्याला खरंच माहिती नाही कारण की आपण तर काही एक्झाम दिलेली नाही, परंतु उमेदवारांनी सांगितल्याप्रमाणे उतार्यावर प्रश्न होते. आता तुमच्यापैकी ज्यांनी प्रश्न म्हणजे ही परीक्षा दिली असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कन्फर्म करा उतारा होता का नाही, विद्यार्थ्यांना देखील कळेल. नसेल तर उगाच आपण इथं लिहिणं आणि सांगणं म्हणजे तो रॉंग मेसेज जाऊ शकतो, म्हणून जे उमेदवार होते त्यांनी प्रकर्षाने हे टाका की उतारा होता सर किंवा उतारा नव्हता सर, ती मिस्टेक आपण करेक्ट होऊन जाईल. तर उतार्यावर प्रश्न होते. ऍक्च्युली महिला बालविकासमध्ये उतार्यावर प्रश्न झाले नव्हते आतापर्यंत मराठीचे, हा फर्स्ट टाइम आहे की उतारा विचारण्यात आलेला, म्हणजे ही वेगळी गोष्ट आहे. अलंकारांवर प्रश्न विचारायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, ते आधी नव्हते अलंकार. आज अनेक वचनांवर पण प्रश्न होते काही, बाकी सगळं आपलं सर्वनाम वर प्रश्न विचारलेले त्यांनी, प्रयोग, वाक्याचे प्रकार, वाक्यांचे प्रकार, पुन्हा विभक्ती, असे जे काही टॉपिक्स होते, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, याच्यावर प्रश्न तर जनरली ते विचारताच आहेत, तो काही बदल नाही. फक्त हा उतारा हा एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो मला इथं वाटतोय. आणि अलंकारावर प्रश्न, अनेक वचनावर प्रश्न, हे आपण म्हणू शकतो की थोडा पॅटर्न मध्ये आपल्याला इथं बदल जो आहे तर तो जाणवू शकतो. इंग्लिशमध्ये ॲज सच काही एवढा बदल झालेला नाही आहे, तेच विचारलेले आहे. पॅराजंबल आपले, पॅसेज, पॅसेज इथं विचारलेले आहे, सिनॉनिम्स इथं विचारलेले आहे, अँटॉनिम्स इथं विचारलेले आहे, प्रोवर्ब इथं विचारलेले आहेत. काही शब्द आलेले आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल आपल्याजवळ काही शब्द आहेत, तर इफेरमल, इफेमेरल अपोजिट शब्द विचारलेला होता, अपोजिट शब्द. आता इफेमेरल म्हणजे काय असतं माहितीये का? याचा अर्थ असतो क्षणभंगूर. मराठीत तुम्हाला लगेच कळून जाईल. जी काही गोष्ट थोड्याशा कालावधीसाठी असते त्याला आपण म्हणतो क्षणभंगूर. मग याचा अर्थ काय असेल, एखादी गोष्ट जी लॉंग टाइम मध्ये असेल, जी जास्त कालावधी चालणारी असेल, असा त्याचा काहीतरी अपोजिट शब्द जो आहे तर तो तिथं आला पाहिजे. पुढे होता लुसिडचा अर्थ सांगा, डिफरचा अर्थ सांगा. आणि ज्या उमेदवारांना माहिती असेल की एक ब्लॅक बुक नावाची एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये वोकॅब आहे, तर त्याच वोकॅब मला वाटतं की या रिपीट झालेले आहेत, त्यांच्या ज्या मोस्ट जास्त असतात ना त्याच्यामधनंच हे बघा. लुसिडचा अर्थ ऍक्च्युली काय असतो माहिती का? लुसिड म्हणजे काहीतरी गोष्ट अशी नीटनेटकी, सुस्पष्ट असणं. आणि डिफर म्हणजे काय, एखादी गोष्ट पोस्टपोन करणं, पोस्टपोन करणे असं जे आहे तर ते येऊ शकतं, पोस्टपोन मध्ये जे आहे तर ते येऊ शकतं. आलं लक्षात? डिफर याचा अर्थ असतो किती पोस्टपोन करणे. ओके, पुढे जे आहे तर ते गणित बुद्धिमत्ता याच्यावर जे आहे तर ते प्रश्न आपल्याला इथे दिसू शकतात. एक आहे आरशातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा. दुसरं आज पाण्यातील प्रतिमा. आता हे वेगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आधी अशा गोष्टी नव्हत्या. आधी सगळा जो खेळ होता तर तो चालायचा अक्षरमालिका, अंकमालिका, सहसंबंध, सहसंबंध या गोष्टींवर जो आहे तर ते प्रश्न आपल्याला येत होते. परंतु इथं आरशांवर प्रतिमा म्हणजे सॉरी आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा यांच्यावर प्रश्न, आकृत्यांवर प्रश्न, घडी, कागदाची घडी, म्हणजे बघा ना तुम्ही, म्हणजे प्रश्न इथं विचारण्याची पद्धत इथं बदलली. आधी पोरं इथं आउट ऑफ घेत होते 25 पैकी 25, पण एखाद्याला आरशातील प्रतिमा मे बी ओळखू येणार नाही, कागदाची घडी एखाद्याला ओळखू येणार नाही. म्हणजे इथं त्यांनी पॅटर्न मध्ये थोडासा अवघडपणा जो आहे तर तो इथं आपल्याला दाखवलेला आहे, हे आपल्याला इथं दिसत आहे. आणि पुढचं आपल्याला इथं जे आहे तर ते बघायचं की सामान्य ज्ञानावर कोणते कोणते प्रश्न आलेले होते. बघा 1858चा जो कायदा आहे ज्याला आपण म्हणतो भारत सरकार कायदा, 1858चा भारत सरकार कायदा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा जो आहे तर तो आलेला होता. आणि त्याच्यावर आज दोन प्रश्न होते, दोन प्रश्न होते.
ऍक्च्युली याच्यामध्ये महत्वपूर्ण बदल असा करण्यात आलेला होता की जे आधी आपण गव्हर्नर म्हणायचो, गव्हर्नरला आता व्हॉइसरॉय म्हटलं जाईल, व्हॉइसरॉय म्हटलं जाईल. तसेच एक महत्वपूर्ण बदल झाला की आधी ईस्ट इंडिया कंपनी भारतावर रूल करत होती, आता ईस्ट इंडिया कंपनी नसून डायरेक्ट इंग्लंड देशाकडे, म्हणजे इंग्लंडची जी राणी होती तर तिच्या नावाने आता हा कारभार जो आहे तर तो बघितला जाईल. हा एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो आपल्याला इथं दिसत होता 1858च्या कायद्यामध्ये. पुढे दुसऱ्या नंबरवर आहे उष्णकटिबंधीय वने, वनांचे प्रकार. स्टेटमेंट दिलेली होती त्याच्यावरून ओळखायचं होतं की कोणता हा वन आहे, म्हणजे त्याचं उत्तर म्हणजे उष्णकटिबंधीय वन आहे किंवा इतर पण येऊ शकतं, पण त्याच्यामध्ये स्टेटमेंट दिलेले होते की कोणतं वन आहे तर ते ओळखायचं होतं. पुढे खालसा धोरणाच्या वेळी गव्हर्नर जनरल कोण होते, जे संस्थांच्या खालसा केलं जात होतं तर त्यावेळी गव्हर्नर जनरल कोणी होते की ज्यांनी हे धोरण अशा पद्धतीने राबवायला सुरुवात केलेली होती. तर याच्यामध्ये लॉर्ड डलहौसी जो होता त्यांनी याचा फार अतोनात वापर केला आणि त्याच्यामुळे 1857चा उठाव जो आहे तर तो आपल्याला दिसतो. पुढे 1857चा उठाव कधी झाला? 31 मे 1857, 1857. पुढे तात्या टोपे यांना फाशी कधी देण्यात आली? यांना फाशी कधी देण्यात आली? तर 18 एप्रिल 1859 शिवपुरी येथे, शिवपुरी येथे जे आहे तर त्यांना ती फाशी जी आहे तर ती देण्यात आलेली होती. पुढे प्रश्न होता मका उत्पादनात भारतातील कोणते राज्य अग्रेसर आहे? मका उत्पादनातील प्रथम राज्य, याचं उत्तर कर्नाटक येऊ शकतं. कर्नाटक नंतर जे आहे तर ते मध्य प्रदेश आहे. दोन्ही मिळून भारतात 15% जास्त मका उत्पादन जे आहे तर ते हे दोन राज्यच आपल्याला इथं करताना बघायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे की जिल्हा परिषदचा जो अधिकारी असतो त्याला काय म्हणतात प्रशासकीय? तर तो असतो सीईओ, ज्याला आपण म्हणतो मुख्य कार्यकारी अधिकारी. मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहे तर ते म्हटलो. एक पुरासंबंधी प्रश्न होता पण तो काही कळालाच नाही की काय प्रश्न होता की 2024 मध्ये कुठे पूर आला, भारतातलं विचारलं, जगातलं विचारलं, कुठे विचारलं ते नाही कळालं. 2024 मध्ये पूर आला, पूर आला. पुढचं गोदावरी नदीचे उगमस्थान विचारलेले होते.
याच्या आधी कृष्णा नदी म्हणजे महाराष्ट्रातल्या नद्यांवर उगमस्थानावर प्रश्न आहे, तोच पॅटर्न इथं कंटिन्यू झालेला आहे. ब्रह्मगिरी पर्वतातील त्र्यंबकेश्वर नाशिक येथे गोदावरी नदीचा उगम जो आहे तर तो इथं आपल्याला बघायला मिळतो. पुढे गोदावरी वाण हे कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर लक्षात घ्या, हे तूरची जात आहे, एक तूरची जात आपल्याला इथं बघायला मिळते. प्रश्न होता की लोकसभामध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर हे 552 असू शकतात, एवढं संविधानाने लिमिट जे आहे तर ते टाकून दिलेले आहे. हे सगळे प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणखी बघा, सामान्य ज्ञानवर आज प्रश्न विचारलेले होते, सामान्य विज्ञानवर. लक्षात घ्या, याच्या आधी सामान्य विज्ञानावर जास्त प्रश्न नव्हते, म्हणजे पहिले जे 2-3 शिफ्ट गेले, म्हणजे पहिले जे 2-3 दिवस गेले त्याच्यात शक्यतो हा प्रश्न नव्हता सामान्य ज्ञानावर. म्हणजे इथं अणूंची संरचनावर प्रश्न होता, अणूंची रचना. याच्यामध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड, काहीतरी त्याला सहसंयुज बंध का काहीतरी असं म्हणतात ते, मराठीमध्ये एक्झॅक्ट माहित नाही, पण कोव्हॅलेंट बॉन्डवर प्रश्न आला होता. ऍसिड बेस याच्यावर प्रश्न आलेला होता, ऍसिड अँड बेस ऑलरेडी याच्यावर प्रश्न आलेला होता मागच्या काही शिफ्ट्समध्ये, तिथूनच हा प्रश्न जो आहे ऍज it is आलेला आहे. एक प्रश्न होता, महाराष्ट्राला किती किलोमीटरची सागरी किनारपट्टी आहे? सागरी किनारपट्टी तरी 720 किलोमीटर वगैरे I think असं काहीतरी येते ती, प्रत्येक काही ठिकाणी 700, काही ठिकाणी असे वेगवेगळी पण आपल्याला इथं बघायला मिळते. पुढे पंतप्रधानांची कार्य, पीएमची कार्य, एक्झॅक्ट काय प्रश्न होता ते नाही कळलं. पुढे राष्ट्रपती महाभियोगावर प्रश्न होता, राष्ट्रपतींना काढून टाकण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यावर आपल्याला इथं प्रश्न पाहायला मिळतो. तर हे सर्व प्रश्न जे आहे तर आजच्या शिफ्टमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतात. म्हणजे काय असतो की ज्या उमेदवारांना वाटतं की आमची पहिले झालं तर आमचं नुकसान झालं, असं नाही होत. TCS नक्की काळजी घेत असतं. बघा तुम्ही ज्यांनी पहिला दिला असेल आणि ज्यांनी आजचे जे प्रश्न पाहिले असतील ना तर त्याच्यामध्ये खूप तफावत आपल्याला दिसते. हार्डनेस ही पुढे पुढे वाढत जाते, पॅटर्नमध्ये थोडा थोडा बदल जो आहे तर तो होत जातो, ज्याच्या माध्यमातून नॉर्मलायझेशन तर ते करणारच आहे, परंतु ज्याच्या माध्यमातून पहिल्या पेपरचा पॅटर्न कळाल्यामुळे बाकीचे जे उमेदवार आहेत तर त्यांचं नुकसान होणे, त्याच्यामुळे TCS जो आहे तर तो पॅटर्नमध्ये थोडा बदल जो आहे तर तो इथं करत असतो. तर हे होतं आपलं एक्झाम अनालिसिस. तुम्हाला कशी वाटली ही आपली संपूर्ण सिरीज तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि तुमच्यापैकी खूप साऱ्या उमेदवारांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर तुम्ही देखील चॅनलला सबस्क्राईब करून द्या. कंबाईन 2025 ची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपण जे आहे तर ती बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी या दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती जी आहे सांगतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.